बटर टाक.
थोडंसं बटर, अमूल बटर,
हां, आणि
अमूल बटर टाकायचं आहे.
कोथिंबीर.
कुकरची शिट्टी होते आणि
नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलवरून तुमचं स्वागत करत आहे. आज मी बनवते पावभाजी. हर्षलला आज पावभाजी खावीशी वाटली ना, म्हणते पावभाजी.
चला, आज आमच्याकडे पावभाजीचा बेत आहे.
हां, मी एक वाटी वाटाणा घेतला आहे, गाजर घेतलं आहे, थोडीशी शिमला मिरची घेतली, टमॅटो घेतले चार आणि दोन बटाटे घेतले आणि
बघूया काय काय तयारी चालली. हां, ओके ओके आणि अच्छा फ्लॉवर, ओके.
फ्लावर घेतलं आहे.
आणि तिकडे काय?
कांदा फोडणीला घ्यायला घेतला आहे, थोडीशी शिमला मिरची त्याच्यातलीच आहे ते, अद्रक लसूणची पेस्ट,
ओके. संचित आमचा दरवाजा ठोकतोय. आणि इकडे लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर.
हां, काश्मीरी मिरची पावडर. हा, मी याच्यामध्ये थोडं एक पळीचं तेल टाकलं आहे आणि जिरा जिरा टाकते थोडंसं फोडणीला त्याच्यात, जरासंच टाकते.
ओके, काय करते त्याला आता? अच्छा,
हे बघा,
हर्षलची आज मजाच आहे बाबा. मग हर्षलची फेवरेट डिश.
हे बघा.
हा बघा,
हो,
आला.
संचित येतोय बघायला.
काय करतात ते?
आता त्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या एकत्र करते,
हा पाडू शकतो. पहिलं
सगळ्या भाज्या मिक्स करते.
नको नको नको. बाजूला काय काय करते?
पावभाजी.
पावभाजी बोल. पाव भाजी बोल.
संचित बघा,
पाव
पुढे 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 पुढे.
हे आता चांगलं दोन मिनटं असं ढवळून घ्यायचं.
हो, त्याला गॅस जवळ नको, बाहेर घे त्याला, जा खेळव जा त्याला.
हाय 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 तो बा हाय आला.
हे टमॅटोचा आंबटपणा येईल थोडंसं, म्हणजे तेल टाकले ना.
चल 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 चल.
दोन मिनटं असं दोन मिनटं जरा वाफेवरती ठेवते आणि थोड्या वेळाने मग एक वाटी पाणी घेते आणि टाकते. हे बघा, दोन मिनटं आपली झाली आहेत. मी आता वाटीभर पाणी टाकते. थोडंसं ना त्याच्यात मीठ टाकते, शिजताना चांगलं मीठ लागेल मग.
चवीला. नंतर मग थोडंसं टाकून पाहिजे.
आता कसं बाहेर कोरोना वगैरे वाढत चाललाय बोलतात न्यूजला, तर हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा म्हटलं आपण घरीच पाव पावभाजी करून खाऊया, है ना. आणि हर्षल बोलत होता बरेच दिवस, तर चार शिट्ट्या करायच्या आहेत.
आणि चार शिट्या करते.
ओके
तुम्हाला मग नंतर दाखवते.
ओके, चला शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूया, संचित बरोबर खेळूया.
चल बाबू,
कुकरची शिट्टी होते आणि संचित आमचा शूटिंग करतोय बघा. संचित <laughs> संचितला आवड आहे फोटोशूटची वगैरे.
हे बघा आपल्या कुकरची हवा पण निघाली आहे.
हवा अशीच काढायची नसते, पूर्ण आपोआप गेल्यावरच काढायची असते ना, नाहीतर मग
आता मी हे
स्मॅश करायचे जरा. ते हे मस्त शिजलेलं आहे, आता त्यामध्ये स्मॅश करून घेऊया ना, की बाहेर काढते, यातच करते. हां,
त्याच्यातच करते,
मस्त स्मॅश करूया.
हे झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा,
स्मॅश झालेलं मस्त एकजीव करून घेतले त्याला.
आता मी कढई ठेवते तापायला. हे बघा, हा तेल तापलंय.
तेल तापलंय बघा आपलं ना.
अद्रक लसूणची पेस्ट टाकते, कांदा टाकते आणि कांदा ना आपल्याला थोडासा लालसर झाला पाहिजे.
भाज्या शिजवल्यात ना, ऑलरेडी स्मेल यायला लागलाय पावभाजीचा. म्हणजे ते स्मॅश केले ना भाज्या सगळ्या,
हो,
त्यामुळे असं वातावरण अगदी पावभाजीमय झालं आता घरामध्ये. <laughs>
हर्षलला असं वाटतंय कधी खायला भेटते.
दोनदा बघून गेलाय.
आणि आईंना आम्ही मेथीची भाजी केली इथे.
आई काय खात नाही ना ते असं,
आई नाही खात असं बटाटा वगैरे असे पदार्थ आई खात नाही. आई म्हणजे पालेभाज्या आणि कडधान्य.
आई नाही दादाला पण नाही जमत.
हो, ही पावभाजी फक्त आमच्या आम्हालाच.
अर्धी तर हर्षलच ताव मारणार आहे, कारण बऱ्याच दिवसाने त्याला पावभाजी खायला भेटणार आहे आणि ते पण घरी बनवली.
हो, त्याच्यामध्ये मी शिमला मिरची टाकते, दोन्ही पण शिजले जाईल ना मग.
फ्लेवर येण्यासाठी परत टाकली ना शिमला मिरची.
हो
आणि मिरच्या जास्त तिखट नको म्हणून मिरची नाही टाकली. तर काय बऱ्याच वेळा मिरची असते ना त्यामध्ये,
हो, मिरची नाही टाकले. काय काय लोक जण कांद्याचा पात वगैरे पण टाकतात, कांद्याच्या पाती.
जास्त तिखट होऊ नये,
मी याच्यामध्ये बीट पण नाही टाकलं, हर्षाच्या पप्पांना जमत नाही,
बीटचा त्रास होतो.
बीटाचा त्रास आहे, ॲलर्जी आहे त्यांना,
ॲक्च्युली शिजलेलं मला वाटतं चालेल, पण का खाऊन नाही बघितलं. पहिला मी खूप खायचो शिजवलेलं.
है ना.
चला बाबा पटापट होऊ द्या, पाव वाट बघतायत आणि आम्ही पण.
मी काय मी सगळे मसाले टाकते.
काय काय होतं त्यामध्ये सांगितलं ना मगाशी,
हां, लाल तिखट मसाला आपला घरगुती धना पावडर होती आणि हे होतं हां हळद, काश्मीर हळद जास्त नाही टाकले, कारण की आपल्याला पावभाजी कशी लालसर पाहिजे ना, म्हणून हळद कमी टाकले, नाही तर हळदीचा कलरच जास्त आहे, येल्लो येल्लो करते.
हळद, काश्मीरी मिरची मसाला. हां, हे बघा,
मसाले करपायला नको ना, म्हणून मी थोडंसं पाणी टाकते. दोन मिनटं ना मी हे शिजवून देते, ठेवते, वाफेवरती ठेवते. हे बघा, मी दोन मिनटं झाकण ठेवते.
हा बघा आपला अजून एक मसाला टाकायचा आहे.
पावभाजी मसाला
हां, एव्हरेस्ट पावभाजी मसाला.
तो टाकलेला नाही, नाही तर म्हणजे ते जास्त हे दिसेल ना तेलामध्ये जास्त.
ते मिरची शिजवण्यासाठी ठेवले ना, थोडे वाफवायला ठेवले.
हां, पाणी आलं का, तेल पण मस्त सुटलं आपलं.
आणि कलरसुद्धा आला आहे बघा मस्त. हा बघा एव्हरेस्ट पावभाजी मसाला टाकतोय.
हां, हा मी पावभाजी मसाला टाक.
आता एकदम ओरिजिनल पावभाजी वाटणार आहे. स्मेल तर अजूनच यायला लागलाय.
मीठ ह्याच्यात नव्हतं टाकलं भाज्यामध्ये मीठ?
भाज्यांमध्ये पण मीठ टाकलेलं थोडंसं, आता ह्याच्यात टाकते म्हणजे नंतर टाकायला नको जास्त.
अच्छा, चवीनुसार मीठ टाकायचं.
हां, आता मी ह्या सगळ्या भाज्या टाकते ह्याच्यात.
स्मॅश केलेल्या पूर्ण भाज्या मिक्स करून घ्यायच्या, मसाल्यामध्ये फ्राय करायचे. शिजवले स्मॅश केलेली भाजी आणि मसाला एकजीव करून घ्यायचा ना. मग आता आम्ही पाव थोडं वाफवून मग पावभाजी तयार.
हो, थोडंसं म्हणजे थोडं पातळ बनायचं.
आणि पाणी टाकायला लागेल थोडं.
हो,
हां, भाजीमध्ये कमी टाकलं होतं ना. हवा पावभाजीला कलर यायला लागला आहे. पाच मिनिटाला शिज.
पाच मिनटं मी शिजायला ठेवते.
अच्छा,
चल,
पाच मिनटं वाट बघूया चला.
हे बघा आपली पाच मिनटं तयार झाले.
हा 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 हा, काय तो कलर, मस्त कलर आलाय बघा पावभाजीला.
त्याच्यावरती मी बटर टाक.
थोडंसं बटर, अमूल बटर,
हां, आणि
अमूल बटर टाकायचं आहे.
कोथिंबीर ॲड करते.
पावभाजी तयार. हो, काय कलर आलाय बघा. या खायला.
आणि आता तुम्हाला पाव पण दाखवते.
काय स्मेल,
पाव दाखवते भाजते.
स्मेल येतोय, छान स्मेल येतोय. हां, पाव दाखवा बघू. चला चला, भूक लागली आपल्याला.
हा, पाव भाजायला लागणार ना.
संचित पण आला, संचित पहिल्यांदा खाणार आहे पावभाजी. त्याला आम्ही पावभाजी खिलवणार संचितला आज.
<laughs> ॲक्च्युली सांग.
भाजी आपली तयार झाली. आता पाव हे काय लावलं आहे, अमूल बटर लावलं आहे.
हां, अमूल बटर.
पाव गरम करायचे
हे बघा अमूल बटर टाकलं मी ह्याच्यात. त्याच्या पावभाजी म्हटलं की जरासं आपल्याला पावभाजी टाकायची.
आणि भाजी टाकायची का त्यामध्ये?
हां, आपण कसं हॉटेलमध्ये खातो, पाव असे हे करून देतात ना आपल्याला, तसे हॉटेल टाईप
अच्छा, मी पहिल्यांदाच बघतोय बाबा. नाही, असे भाजी लावलेली असतात पाव.
आपण. हां, तुम्ही असेच पण तळू हे करू शकता बटर लावून, पण मी भाजी टाकली अशी थोडीशी.
हां, डायरेक्ट बटरला. Okay okay.
हर्षल आमचं असंच खाणार, आतमध्ये भाजी टाकणार आणि खाणार.
वडापावसारखा.
हा, वडापावसारखा. पण त्याला पाव असे कडक लागतात हर्षलला.
हर्षासाठी आहे खास ही मेजवानी. कांदा, लिंबू आणि पाव आणि भाजी.
हे बघा, आपली पावभाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. आणि संचित आता ट्राय करतोय खाय. दादा थांब बाबू, दादा येतोय दादा.
लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye. Sanchit bye कर, बाय.
पादे पादे.
फ्लाइंग किस दे. Okay, bye.